बोलून जातात. पण त्यांचं बोलणं ऐकून इकडे ज्योती आणि काकी एकमेकांकडे बघत डोक्यालाच हात मारून घेतात. अगं ज्योती बाळा, नुसती काळजी नाही तिला, तर काल रात्रीपासून जीव खाल्ला आहे तुझ्या सासूने माझा. पण स्वतः पण झोपली नाही आणि मला पण नीट सुखाने झोपू दिलं नाही. नेमका डोळा लागायचा टाईम की हिचा प्रश्न कानाच्या पडद्याच्या धडकायचा, कानाच्या कानाच्या पडद्यालाच धडकायचा. दामिनी पोहोचली असेल ना? नीट असेल ना ती? जेवली असेल का? काय माहिती. एकटी कशी राहणार, कशी झोपणार? काही त्रास झाला नाही कोणाला सांगेन तिथे पोर. एकच एक प्रश्न दहा दहा मिनिटाला विचारत होती बाई. शेवटी तर रडायला लागली होती. कसंबसं समजावून त्या अंशला कसं थोपटून झोपावं लागतं तसंच मला काल तुझ्या सासूसाठी करावं लागलं आहे. तरी सकाळी उठल्या उठल्या आहेच. माझी दामिनी एवढ्या थंडीची उठून कसं ट्रेनिंग करेल काय माहिती. काय तुझ्या या सासूने डोकं म्हणून खाल्लं आहे काय माहिती. शशिकांतराव जसं जसं सांगत जातात ते ऐकून ज्योती आणि काकी तर खळखळून हसायला लागतात. तर गोदावरी मात्र लाजून पार गोऱ्या मोऱ्या होऊन जातात. अहो काहीही काय बरळताय, काय लाज लज्जा आहे की नाही माणसाला? पोरींसमोर काय कसं बोलावं हे पण कळू नाही होय. गोदावरी काहीसा लटका राग चेहऱ्यावर दाखवून शशिकांत रावावर डाफरतात. अरे मी काय चुकीचं सांगितलं काय? जे खरं आहे तेच तर सांगितलं. उलट मी तर. ते पुढे काही बोलणार की गोदावरी सरळ त्यांच्यासमोर जाऊन उभ्या राहतात. रागातच डोळे मोठे करून त्या शशिकांतरावांकडे बघू लागतात. तर त्यांचं ते लुटापुटीचं भांडण ज्योती आणि सुषमा काकी जाम एन्जॉय करत होत्या. दोघी पण तोंडावर हात ठेवून त्यांचं हसू दाबण्याचा प्रयत्न करत होत्या, पण सगळंच व्यर्थ. खबरदार, एक शब्द तोंडातून बाहेर निघाला तर. बाहेर व्हा तुम्ही आधी, बाहेर व्हा. कुठे काय बोलावं एवढं पण कळत नाहीये. निघा बाहेर, नाही तर चहा मिळणार नाही सकाळचा तुम्हाला. गोदावरी जवळजवळ त्यांच्यावर ओरडतातच. अगं पण मी कुठे? शशिकांत पुढे बोलणार की गोदावरी सरळ पिठाच्या हाताने त्यांच्या हलका धक्का देतात. किचनला किचनच्या बाहेर काढतात आणि सुटकेचा श्वास सोडतात. हुश्श, गेले एकदाचे.
नाहीतर अजून काय काय बडड बडबड करून गेले असतील काय माहिती. गोदावरी ते गेलेल्या दिशेने बघत मनातच हुश्श करतात आणि मागे वळून बघतात तर काकी आणि ज्योती त्यांच्याकडे बघून हसत असतात. तसं गोदावरी त्यांच्याकडे बघून न बघितल्यासारखं करतात आणि परत जाऊन पीठ मळू लागतात. बाकी काही म्हणा हा ताई, भाऊजीचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. काकी मुद्दाम गोदावरीला चिडवू लागते. काकीचं बोलणं ऐकून गोदावरीचे मात्र डोळेच मोठे होतात. काय काकी तुम्ही पण, अहो असणारच ना प्रेम. पहिल्या नजरेत प्रेम झालं होतं बाबांना आईवर, हो की नाही हो आई? आता मात्र ज्योती पण वाहत्या गंगेत धुवून घेते. ज्योतीचं बोलणं ऐकून सुषमा काकी परत जोरजोरात हसायला लागतात. तर गोदावरीचे तर गाल गुलाबासारखे लाल लाल होऊन जातात. तुम्ही दोघी पण आता काम करा हा, नाहीतर आता तुम्हाला दोघींनाही फटके देईन मी. गोदावरी त्या दोघींना पण लटका राग दाखवत बोलत असतातच की. नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम, नजर के सामने जिगर के पास. राहुल गळ्यात त्याचा टॉवेल टाकून गाणं गुणगुणत अंघोळ करायला निघाला होता. त्याचा ऐका आवाज ऐकून तिघी पण पटकन मागे वळून बघतात तर तो बिचारा त्याच्याच नादात गाणं म्हणत होता. पण त्याचं गाणं ऐकून आता सुषमा काकी आणि ज्योती गोदावरीकडे बघून जास्तच हसू लागतात. तसं गोदावरी त्यांच्याकडे एक नजर बघून काय करावं हे न समजून सरळ शेजारीच किचन कट्ट्यावर पडलेलं लाटणं उचलून त्यांच्याकडे भिरकवतात. अयो अयो आई. ते लाटणं सरळ जाऊन त्यांच्या पाठाणीत पडतं. तसं राहुल पाठ चोळतच डोळत मागे वळतो तर गोदावरी कमरेवर हात ठेवून त्यांच्या त्याच्याकडे रागाने बघत होत्या. तर ज्योती आणि सुषमा अजून पण पोट धरून हसत होत्या. आता काय झालं? मला का मारलं? दरवेळेस दरवेळेस मीच बरा सापडतो तुम्हा सगळ्यांना. मोठी काकी तू पण यांच्यात सामील झाली का आता? राहुल रडका चेहरा करून बोलू लागतो. पण हाय रे किस्मत, सकाळी सकाळी गाणी कसली म्हणत सुटला आहेस रे आता गाढवा, जा जाऊन अंघोळ कर. जातो का आता राहुल आता इथे का घालू कंबरड्यात लाच लात. गोदावरीचा वाढलेला आवाज ऐकून राहुल पळतच मागच्या अंगणात जाऊ लागतो. पण परत समोरून नुकताच रूममधून तयार होऊन बाहेर पडणाऱ्या अनिलला जाऊन धडकतो.
हम्म, राहुल काय डोक्यावर पडला आहेस की काय? बावळटसारखं पळत का सुटला आहेस तू घरात, मंदबुद्धी. तो पाडणार हे समजून अनिल पटकन त्याच्या खांद्या खांद्याला धरून त्याला सरळ उभं करतो. मोठ्या काकीने लाटणं फेकून मारलंय. ती परत नाटकी ते तो परत नाटकी रडायला सुरुवात करतो आणि त्याची नाटकं बघून अनिल तोंडच वाकडं अनिलचं तोंडच वाकडं होतं. सकाळी सकाळी एवढा ड्रामा. तो तर कपाळावरच हात मारून घेतो. तू मार खाण्याच्याच लायकीचा आहेस, बेन कुठलं. तुला कोणी सकाळी सकाळी कांड करायला लावलं होतं का रे? आता तर अनिल पण त्याच्यावर आवाज चढवतो. अरे मी तर फक्त गाणं. राहुल पुढे बोलणार की अनिल उजव्या हाताने चुटकी वाजवून त्याला त्याच्या समोरून जायला लावतो. त्याचा इशारा समजून राहुल पण काढता पाय घेतो. नाहीतर आज अनिलने पण त्याला बिना साबणाचं धुवून काढला असता. एक एक नग आहेत यादवांच्या घरात. मागे वळून त्याच्याकडे बघतच अनिल बोलतो आणि हलकं हसू गालावर घेऊन पुढे जाऊ लागतो. तर आता बऱ्यापैकी सगळ्यांचे चेहरे नॉर्मल दिसत होते त्याला, जे बघून त्याला पण आता बरं वाटतं. हॉलमध्ये खुर्चीवर बसत तो टीव्हीचा रिमोट हातात घेऊन न्यूज चॅ न्यूज चॅनल लावून न्यूज बघू लागतो. तेच ज्योती सगळ्यासाठी नाश्ता घेऊन बाहेर येते. वहिनी, मला पण लवकर चहा द्या. काय आहे, पंचायत ऑफिसमध्ये जायचं आहे. कॉलेजला जाणारी पोर आज येणार आहेत ऑफिसला. त्यांना पास काढायला रहिवाशी दाखल्यावर माझा साहित्य शिक्का लागायचा आहे, तर मला लवकर जायचं आहे. अनिल नाश्ता करतच ज्योतीला बोलतो आणि परत न्यूज बघू लागतो. पण त्याला एवढं सहज आणि नॉर्मल बोलताना आणि खाताना बघून घरातले सगळेच त्याच्याकडे एकटक बघू लागतात. अनिल रोजच्यासारखा त्याची कामं उरकून नेहमीच्या वेळेत घराबाहेर पडला होता. पण त्याला एवढं निवांत बाहेर जाताना बघून घरातले सगळेच त्याच्याकडे बघतच राहतात. विश्वास बसत नव्हता की कालचा त्यांनी बघितलेला अनिल आणि आता एवढा शांत आणि नॉर्मल कसा? हा विसरला आहे की काय याची बायको ट्रेनिंगला गेली आहे ते? आजी काहीसा विचार करत गोदावरी आणि काकीला बोलतात. हा ना, दामिनीचा विषय तर लांब, साधं नावसुद्धा घेतलं नाही त्याने आज. हा एवढा निवांत कसा काय? डोक्यावर तर परिणाम झाला नसेल ना जास्त रडून रडून? रवी काका पण तो गेलेल्या दिशेने अजून पण बघत बोलतात. तसे बाकी सगळे रागातच त्यांच्याकडे बघू लागतात. एक गप्प बस, तुम्ही काम करा आपापले.
आले मोठे माझ्या नातवाला वेड्यात काढणारे. चापकाने फोडून काढीन बघ. आजोबांचा आवाज कानावर पडताच रवी काका इकडे तिकडे बघत जीभ चावतात.
हे तुमचं.
बोर होत असेल तर सांगा बरं का मंडळी, नाहीतर उगाचच नाराज होऊ नका. इकडे दामिनीचं ट्रेनिंग पण चालू झालं होतं. सकाळी लवकर लवकरच त्यांच्याकडून वॉर्म अप करून घेतलं होतं आणि आताही मैदानातील काही गेम्स, काही टेक्निक त्यांना शिकवल्या जात होत्या. आधीच शांत असणारी दामिनी इथे पण जरा शांतच वाटत होती. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.